पाणी आणण्याची योजना आणलेले सनमाली ऍडव्होकेट शहाजी बापू, पाटील साहेब जोरदार काळ्या आपण त्यातच झाले पूया शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुखाचा दिवस निर्माण केला अशा कुटुंबातील आपल्या समाजे ज्येष्ठ नेते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब ज्यांचं आपल्या तालुक्याबरोबर शिवाळ्याचं एक नातं गेल्या दहा बारा वर्षात निर्माण झालेलं आहे अशा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री राज्याचे आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभ आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण घेतोय ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माझी खासदार आदरणीय जोदिश नाईक निंबाळकर साहेब आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय साळके पाटील व्यासपीठाला भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यध्यक्ष जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतन सिंह तथा साहेब केदार साहेब महाराष्ट्र प्रदेशच्या कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीच्या आदर आदरणीय आपल्या गावच्या सुकन्या आदरणीय राजसीताई नागरी माजी भाजपच्या अध्यक्ष आणि सहकारी आदरणीय दादा देशमुख शिवसेनेचे तालुका अध्यक्ष गुण आदरणीय दादासाहेब लवटे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष सागर पाटील तालुका अध्यक्ष गुन्हादादा काटकर व्यासपीठावर असलेले त्याचे एक तरुण नेते आदरणीय ने विजय पाटील आदरणीय बाळवणी गटाचे नेते दीपक दादा व्यासपीठावर असलेले ने सर्व नेते मंडळी भेळ कमे सर्वांची नावं घेत नाहीत सुरू माफ करा मला जगलेल्या शेतकरी बाजवानं तरुण सहकारी मित्र ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला पण वाट बघत होतो खऱ्या अर्थानं तो आहो दिवस आज उभवलेला आहे आजी सोनियाचा दिनो अमृत मी पाहिला दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे वर्ण अमृताच्या धारा आहेत असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर बाऊलीने केलेली माणसाला तहान लागली आपण पाणी द्या बोलू शकतो पिकाला तहान लागली तर पीक सुकल्या बघितल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे पण ज्या धरती मातेला तहान लागली तिचा आवाज कुणाला ऐकू येत नाही आणि जोपर्यंत धरती मातेच्या पुस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही हजारो वर्षांपासून जी गावं पाण्यापासून वंचित होती कर्तृत्वान माणसं असली तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय कठीण झालेलं अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार करणारी आजची वैश्ला आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरे साहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे तालुक्याचा सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे मी एवढंच तुम्हाला सांगतो आणि वेळ कमी मी जास्त बोलत नाही की योजना फक्त आणि फक्त शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केले नाही माझ्याकडे होती नव्हती ही योजना बारगी लावली ते आपले माझे खासदार रणजी सेन नाईक निंबाळकर आणि <प्राथ> आदरणीय जयाबा बोरे सात बैठक आहे कॅबिनेटच्या यो या योजनेसाठी झाल्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला दोन नेते या ज्या एक एक गाव नाही अशा योजनेसाठी हे दोघ हजर राहिले आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही हार घेतला नाही जोपर्यंत अंदरच पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत पर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आणि ज्या दिवशी नेरा देवदरच पाणी आपल्या निरा उजवा कालव्यात पडल त्या दिवशी बारमाय ब्लॉक झालेला असेल बारा महिने हा कॅनाल चालू राहणारा एक दिवस एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्रीनं सांगतो या चळवळीला मुळे स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण गोरे साहेब आणि सिंग नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी फक्त त्यांचा तालुका नाही मान तालुक्याचा विषय असो फंटण तालुक्याचा विषय असो आठपाडीचा विषय असो खानापूरचा विषय असो सांगोल्याचा विषय असो जत तालुक्याचा विषय असो प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाहण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आला आणि त्यामुळं दुष्काळी खोर हुनार, हे सुकाळी हे होणार आहे जास्त बोलत नाही साहेब एवढंच तुम्हाला की कालच्या खासदार माझ्या अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रणजेश हे नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं या पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून आठवतंय का तुम्हाला आणि मी तुम्हाला पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं की तालुक्यात एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगित की साकोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं शंभर टक्के दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे बागाई तालुका होणार आहे एकही गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की ना ज्या गावाला पाणी नाही प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे नदी बारा महिने वाहत राहणार आहे कोरडा नदी वाहत राहणार आहे नदी वाहत राहणार आहे कासा महिने वाहत राहणार आहे त्या सगळ्या सुव्यवस्था केलेल्या आहेत आणि पुढचा दिवस हा सांगोला तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या मी एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र खरं तर अतिशय पुण्याचं काम आहे तहानलेल्या पाणी पाणी देणं आणि हे पुण्याचं काम सन्मान्य शहाजी बापूंच्या रुपाने आपल्या इथं झालेलं आहे आणि याची संपूर्ण माहिती देत आपलं बरोबर सन्मान्य बापूने व्यक्त केलं सन्मान्य विखे पाटील साहेब आणि सन्मान्य आमच्या जयाभाऊन आम्ही विनंती करते या गावातील काही कर्तृत्ववान असे युवा